तर येणाऱ्या विधानसभेत तुमचा आधी एक नारा होता एकला चालला स्वबळावर.
आम्ही नारा कुठेही दिला नाही. आम्ही पहिलीपासून सांगतोय की जे काही शोषित पीडित लोक आहेत, म्हणजे आता दोन्ही शोषित पीडित यांचं नरेंद्र मोदी आणि भाजपने यांचं पक्ष तोडलेले होते, तरी आम्ही यांना सांभाळून नेलेलं आहे. आमचं काम आहे, मताचं विभाजन होता कामा नये, ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे. अजूनही आमची भूमिका तीच आहे. महाविकास आघाडी म्हणून आम्ही निवडणुका लढू, ही आमची भूमिका आहे.
भुजबळ नाराज आहेत. आज सत्ता परिषदेच्या बैठक झाली तेव्हा कार्यकर्त्यांनी वेगळी भूमिका घ्या असा आग्रह त्यांना केलेला आहे. ते नाराजी वारंवार दिसून आलेली आहे.
भाजप प्रणित सरकारमध्ये ते आहे. बीजेपी ही ओबीसी लिडरशिपवर नेहमी त्याचा म्हणजे त्यांचा नाश करणं, त्यांना संपवणं हे भाजपचा प्रयत्न राहिलेला आहे. भाजपमध्ये असलेल्या ओबीसी लिडरशिपची काय हालत आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे त्यांना काय निर्णय करायचे आहे ते भुजबळ साहेबांचा निर्णय आहे. त्याच भुजबळ साहेबांना अडीच वर्ष या लोकांनी जेलमध्ये टाकलेलं होतं, ते पण कोणी काही महाराष्ट्र विसरलेलं नाही. त्यामुळे भाजपचं हा जो ओबीसीच्या बद्दलचा जो द्वेष आहे तो सातत्याने स्पष्ट होतो.
महाविकास आघाडी
भुजबळ जर महाविकास आघाडीत आले तर त्याचं स्वागत कराल का भुजबळ महाविकास?
अजून त्यांचा काही अजून काही प्रस्ताव आलेला नाही, त्याच्याबद्दलची कुठली चर्चा नाही. त्यामुळे मी भुजबळ साहेबांच्या बद्दल इथं वक्तव्य करणं चुकीचं आहे.
अजित पवार पण वेगळ्या मूडमध्ये आहेत. पुढच्या काळात जर महाविकास आघाडीत येण्याचं त्यांनी परत हे केलं तर त्यांचं स्वागत करणार का?
तर मला मी अशी कुठला प्रस्तावच नाही. त्याच्यापेक्षा मी आज सकाळी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये किड्या माकडासारखी लोक मरतात आहे, उष्माघाताने मरतात आहे, पिण्याचं पाणी नाही, शेतकऱ्यांच्या आत्महत्या मोठ्या प्रमाणात आहे, गरिबांच्या हाताला काम नाही, त्याचाच उपासमारीची पडी आहे. नीट सारख्या परीक्षेमध्ये झालेला घोटाळा अनेक मुलांचं आयुष्य, अनेक पर, परिवार बर्बाद करण्याचं काम सुरू झालेलं आहे. शैक्षणिक व्यवस्थेचे बेहाल आहे, बियाणं अजून उपलब्ध नाही, शेतकरी चिंतातूर आहे, हंगाम सुरू झालेला आहे. हे प्रश्न काँग्रेससाठी महत्वाचे आहे. जनतेचे प्रश्न घेऊन काँग्रेस रस्त्यावरची लढाई लढेल आणि विधानसभेतही लढेल, ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे. जागा वाटप, कोणाला कोणाला मंत्रिमंडळात स्थान आहे की नाही आहे हे काँग्रेसला घेणं देणं नाही आहे. जनतेचे प्रश्न हे काँग्रेससाठी महत्वाचे आहे आणि काँग्रेस जनतेचे प्रश्न घेऊन लढेल आणि त्याच्यावरच काँग्रेसचं लक्ष आहे.
महाविकास आघाडीच्या नेत्यांनी विश्वासघात केला असं राजू शेट्टीने म्हटलं.
ते काय बोलले मला माहिती नाही, कशासाठी बोलले ते मला माहिती नाही, कारण की ते सोबतच नव्हते तर त्याचा प्रश्नच नाही. का बोलले ते मला माहिती नाही.
दोन वेळा त्यांनी प्रस्ताव दिला होता, भेटण्यासाठी सांगितलं होतं तरी.
कोणाला दिला होता आमच्याकडे तर नव्हता.
नानाभाऊ, सातत्यानं प्रकाश आंबेडकर पराभवानंतर काँग्रेसनं आंबेडकरी चळवळ संपवली असा आरोप केलेला आहे.
त्यांच्या भूमिकेबद्दल पुढच्या काळात अ, परत त्यांच्याशी काही पॅचअप होऊ शकते का महाविकास आघाडी?
बघा, आमच्याकडे कुठला प्रस्ताव नाही, कुठली चर्चा नाही. आम्ही तुम्हाला सांगितले की आमच्या समोर जनतेचे प्रश्न हे महत्वाचे आहेत आणि काँग्रेसचे प्रश्न घेऊन लढताय. त्यामुळे राजकीय चर्चा आज आमच्याजवळ कुठेही नाही आणि आम्ही त्या चर्चेमध्ये कुठेही आमचं लक्ष पण नाही. आमची जनतेसाठी लढाई आहे. महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकर विचार वाचवणं ही काँग्रेसची महत्वाची भूमिका आहे आणि त्यासाठी काँग्रेस पक्ष ही लढाई करते.
मला काही
आंबेडकरांनी
ठीक आहे, बघू टाइम.
दिवसां काही दिवसांपूर्वी बैठकीत, महाविकास आघाडीच्या बैठकीत आपण अनुपस्थित होते, काही नाराजी आहे?
वेळेवर मीटिंग ठेवली गेली होती. मी दौऱ्यात होतो, अजूनही दौऱ्यातच आहे, अजूनही मी गेलो नाही मुंबईमध्ये. आज चाललो, मग उद्यापासून मी कोकणाच्या दौऱ्यावर आहो आणि ऐन वेळेवर मी नव्हतो. मग त्याच्यानंतर आम्ही स्वतः आमचे पृथ्वीराज चव्हाण साहेब, बाळासाहेब थोरात साहेब, आम्ही त्यांना पाठवलं. आमची कुठलीही नाराजी
नाना भाऊ, नाना भाऊ, एकच प्रश्न आहे.
ठीक आहे, चला गाडी गाडी.
नाना भाऊ, नाना भाऊ, एकच नाना भाऊ, नाना.
अशी मागणी केली आहे की काँग्रेसनं राज साहेबांनी मन मोठं करावं.
तेव्हा हे चालत राहणार आहे. काँग्रेसवाले पण जास्त मागतील, कार्यकर्त्यांमध्ये तर राहणारच आहे ओढाओढ. पण आम्ही जे लोकसभेमध्ये सांगितलं होतं की मेरिटच्या आधारावर जागा भर वाटणी व्हावी, आजही आमची तीच भूमिका आहे. आणि जेव्हा आम्ही सगळेजण बसू त्यावेळेस जागा वाटपाच्या दृष्टिकोनातला नेमका निर्णय घेतला जाईल. आज काँग्रेसवाले कार्यकर्ते पण आणि आमचे नेते पण जागा जास्त मागतात आहेत, शिवसेनेमध्ये मागतात आहेत, राष्ट्रवादीमध्ये मागतात आहेत, हे तर स्वाभाविक राहणार आहे. बसून हा निर्णय केला जाईल.
काँग्रेसला जास्त.